नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sujalam Sufalam Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपला माणिक चमनच्या प्लॉटला आज एकशे पंधरा दिवस पूर्ण होत आहे आणि आपण आता शुगर यासाठी शुगरचा इंतजार करीत होतो की आपल्याला शुगर कितीपर्यंत भेटेल, कसे भेटेल. आपण शुगरवरती सुद्धा कुठलंही स्पेशल काम केलेलं नव्हतं. तर आपण जे बी कांदा जीवामृतवरती किंवा ऑर्गॅनिकवरती जे काम केलं होतं, तर तकरीबन असं म्हणा की नॅचरल शुगर वगैरे आपल्याला आलेली आहे. खालून पण आपण शुगरसाठी काही काम केलं नाही किंवा वरून पण आपण स्प्रे वगैरे काही घेतलेले नव्हते. तर आज आपली बॉटममध्ये पंधरा प्लस शुगर आलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात का अशा प्रकारची फुगवण वगैरे झालेली. ती खूप काही फुगवणीसाठी आपण काही काम केलं नाही, लांबीसाठी पण आपण काहीच नाही, फक्त आपल्या घरच्याच ट्रॅक्टरने आपण स्प्रे घेतलेले होते. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की शुगरसाठी काय फायदा होईल, शुगरसाठी फायदा वगैरे आहे का नाही. तर तुम्ही बघू शकतात की शुगरसाठी पण चांगला फायदा झालेला आहे आपल्याला. आणि दुसरं वजन वगैरे पण आपल्याला चांगलं भेटेल, कारण की आज एकशे पंधरा दिवस झाले. थोडंसं एक पिंकी वगैरे दिसते कुडंमुडं, तर पिंकीवरती आपण काही काम केलं नाही, अंदाज वगैरे काही घेतला नाही पिंकीचा. पण तुम्ही बघू शकतात की अशा प्रकारचं बंच वगैरे झाले, फुगवण झाली. तर कमी खर्चामध्ये काम आपण केलेलं आहे. आपण काही खूप रफ अँड टफ काही काम केलं नाही किंवा खूप काही खर्च केला नव्हता. तर त्या पद्धतीनं आपण ह्या पद्धतीनं आपण काम केलेलं आहे. तर <clears throat> मला हे सांगायचं होतं शेतकऱ्यांना की ज्या शेतकऱ्यांना आव जे काम हे काम जर आवडत असेल तर त्यांनी बघावं किंवा करावं. ज्यांना नसेल आवडत त्यांनी करू बी नका. बघा, काम करा, काम करा आणि शंभर टक्के रिझल्ट भेटेल की आपल्याला भेटलेलं आहे. आता बघा, शुगरला भेटला, गर्भधारणेला भेटला, जर समजा अनेक प्रकारच्या कामाला जर भेटला आहे तर मग आपल्याला काम करायला काही अडचण नाही, असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला वजनसुद्धा भेटणार आहे, चांगल्यापैकी वजन भेटेल. पंधरा प्लस जर समजा खाली शुगर आहे बॉटममध्ये, तर वरती पण चांगली शुगर लागलेली आहे, झालेली एकसारखी बंच किंवा लांबी वगैरे पण आपल्याला एकसारखी भेटलेली. आणि दुसरं हे सांगायचं होतं की आपल्याला काही शेतकऱ्यांनी विचारलं होतं की ट्रॅक्टर कोणत्या गिअरवरती चालवतात, किती स्पीड वगैरे असतं, नोझल कोणते असतात. तर शेतकरी मित्रांनो, नोझल वगैरे इटालियन जेट नोझल आहे, दोन नंबर आणि तीन नंबर चे फुलाची जी साईज वगैरे असते ती साईज वगैरे आहे नोझलची. तर मी तकरीबन दोन नंबरच्याच साईजनी स्प्रे वगैरे घेतो तर त्यांनी उलटापालटा स्प्रे. आता उलटापालटा स्प्रे जर म्हटलं तर एकरी सहाशे लिटर पाणी वगैरे मारलं गेलं पाहिजे आणि त्या सहाशे लिटर पाण्यामधून औषधाचं प्रमाण तेवढंच आहे. एकरी जर समजा पी जी आर वगैरे जर असलं एखादं साईजसाठी तर पाचशेच मिली टाकतो. आणि शेवटचं स्प्रेचं एक उदाहरण सांगतो, जसं पंधरा ग्रॅम जी ए, एकरी पंधरा ग्रॅम जी ए आणि अर्धा लिटर पी जी आर साईजसाठी ते जर घेतलं तर सहाशे लिटर पाणी, उलटा पालटा स्प्रे मारा. मी शेवट पण उलटा पालटा शेवटपर्यंत उलटे पालटे स्प्रे वगैरे मारलेले होते आणि खूप चांगला रिझल्ट भेटला मला तर कमी पैशामध्ये. आणि दुसरं हे सांगायचं होतं की खूप काम नाही केलेलं मी, शंभर टक्के काम नाही केलेलं मी, तर चाळीसच टक्के काम केलेलं आहे बागेवरती. बागेवरती म्हणजे कसं माहिती आहे का, काडी नियोजन नाही केलेलं, काडी नियोजन नाही, त्याच्यानंतर काडी नियोजनमध्ये भरपूर काम वगैरे असतात, तर तो काही प्रकार केला नव्हता. तो जर प्रकार केला तर अजून आणि अजून चांगला रिझल्ट भेटेल आपल्याला, अशी मला शाश्वती आणि गॅरंटी बी वाटते. तर मित्रांनो, जो समजा शंभर टक्के काम करतो, काडीवरती करतो, काडी नियोजनवरती करतो आणि बाकीचे बी कामं जर समजा व्यवस्थित जर करीत असतील तर मला वाटतं की अजून भारी रिझल्ट भेटेल मला, असं असं स्वतःला वाटतं आहे. आणि ज्या गरजू शेतकऱ्यांना आहे, म्हणजे गरज आहे बाबा असं की त्या शेतकऱ्यांनी शंभर टक्के तुम्ही ऑर्गॅनिकवरती काम करा. पहिल्या वर्षी मी तीन वर्षापासून काम करतो, पहिल्या वर्षी काय केलं, पं पंच्याहत्तर टक्के रासायनिक वापरलं, पंचवीस टक्के मी ऑर्गॅनिकवरती काम केलं. दुसऱ्या वर्षी पन्नास टक्के, पन्नास पन्नास टक्के आलो. तिसऱ्या वर्षी मी काय केलं, शंभर टक्के काम केलं. शंभर टक्के ऑर्गॅनिक काम केल्यामुळं गर्भधारणेचं सुद्धा मी कुठल्याही प्रकारचे औषध मारलेले नव्हते. गर्भधारणा पण आपली व्यवस्थित झाली. त्याच्यानंतर लांबीसाठी, त्यानंतर फुगवण, शुगर आणि आता वजन. आता आपल्याला वजनाचं सुद्धा कळेल की आपल्याला ॲक्च्युली किती वजन दिले. शुगर वगैरे व्यवस्थित आली म्हणजे वजन पण आपल्याला चांगलं देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं कसा स्प्रे मारला, तर मी परत एकदा रिपीट करतो की उलटा पालटा स्प्रे एकरी सहाशे लिटर, तुम्ही कोणतंही कसंही बी फुलं वगैरे वापरा, पण शक्यतो काय करा दोन नंबर, तीन नंबर किंवा एक नंबर असे साईजचे फुलं वापरा ज्याच्यामधून जास्तीत जास्त मायक्रॉन निघतील. ज्या गल्लीने गेले त्याच गल्लीनं परत तुम्ही रिटर्न या. प्रत्येक स्प्रे म्हणजे जो लांबीसाठी स्प्रे जो घेतोय आपण किंवा जेवढे इम्पॉर्टंट स्प्रे वगैरे असतात त्या स्प्रेसाठी तुम्ही प्रत्येक गल्लीनं जा, त्या गल्लीनं रिटर्न या, तर त्याचा रिझल्ट वगैरे एकदम अतिसुंदर रिझल्ट भेटणार आहे. आणि दुसरं पॉईंट असा का शुगरलाही अडचण आली नाही, शुगरसुद्धा नॅचरल शुगर आलेली. सांगा बरं, आज जर आपला एकशे पंधरा दिवसाला जर पंधरा प्लस शुगर आहे बॉटममध्ये तर अजून काय पाहिजे.
आज शुगरसाठी बरेच प्लॉट ते झाले होते. आणि दुसरं, मी जमिनीवरती काही काम नाही केलेलं. म्हणजे जमिनीवरती म्हणजे जमीन काही नांगरणं वगैरे किंवा फणणं, वापसा काढणे हा प्रकारच नाही केला. एकदम म्हणजे आहे तसंच खूप कमी काम करून राहिलो आणि चाळीसच टक्के काम केले जमिनीवरती. तुम्ही बघू शकता ह्या असा प्रकार आहे आपला. याच्यामध्ये मी मेहनतही घेतली नाही, स्वतःही दमलो नाही, डिझेलही फुकलं नाही आणि त्रास काही करून घेतला नाही. हा पण मग जे बाकीचं जे आहे कांदा पाणी वगैरे, त्याच्यानंतर बाकीचे स्प्रे वगैरे, तर ते स्प्रे वगैरे घेतले किंवा जमिनीतून आपण जे द्यायचं होतं आपल्याला जीवामृत वगैरे म्हणा, ते काम वगैरे आपण केले प्रॉपर, तर त्याच्यामुळं आपल्याला चांगला फायदाच झालेला आहे, काही नुकसान झालेलं नाही आपलं. तर ह्या असं तुम्ही बघू शकतात. मला काय म्हणायचं, जर समजा माणिक चमनची जर एवढी लांबी भेटती तर आर के म्हणा, एस एस एन म्हणा, अनुष्का म्हणा, लांब व्हरायटीला किती किती सुंदर रिझल्ट भेटेल. म्हणजे <clears throat> की कमी खर्चामध्ये खूप जर समजा सुंदर रिझल्ट भेटत असेल तर नक्की काम करावं असं माझी इच्छा आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भरपूर शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं त्याच्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो, अभिनंदन आहे सर्वांचं. आणि असंच एक सपोर्ट करीत जा, भरपूर शेतकरी सपोर्ट करतात. असं जर सपोर्ट जर करीत राहिलं तर मग आम्हाला बी आनंद वाटतो. आणि याच्यापासून काही खूप काही हे नाही. आणि जेवढं जेवढं मला रिझल्ट भेटला, ज्याचं मला थोडंसं नॉलेज झालं ना, तर मी ते शेअर केलं या यूट्यूब चॅनलच्या मार्फत. तर सर्वांना धन्यवाद. भरपूर शेतकऱ्यांनी साथ दिला आणि भरपूर शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि कुठल्याही प्रकारच्या फळवा फळवा फळं असो, त्याच्यानंतर द्राक्ष असो किंवा ऊस असो, कुठल्याही याला याचं काम खूप सुंदर आहे. तर याच्यावर काम करा तुम्ही. आणि याच्यामध्ये अजून आपल्याला एक ट्रायल चालू आहे माझीवाली, ती ट्रायल जवळजवळ होत आलेली, त्याच्यापासून अजून एक सुंदर रिझल्ट भेटणार आहे आपल्याला. तर तोही खर्च फार कमी, घरच्या घरीच आहे त्याचंही काम. तर मित्रांनो काय करू माहिती आहे का, ते जर समजा सक्सेस झालं ना तर त्याचंही पण तुम्हाला आता सर्व सांगितलं जाईल का नेमकं काय केलं, कसं करतो आहे मी. तर त्याच्यापासून पण आपल्याला फार फार आणि फार सुंदर जर समजा रिझल्ट भेटत असेल आणि आपल्या जमिनीमध्ये जर समजा कमीत कमी माझा अभ्यास असं म्हणतो का पंचवीस हजार लिटर ज्या टायमाला प दहा हजार लिटर जीवामृत आणि दहा हजार लिटर कांदा पाणी आणि पाच हजार लिटर वर्मीवॉश ज्या दिवशी आपल्या जमिनीमध्ये जाईल एकरी एकरी प्रमाण, त्या दिवशी मला असं वाटतं की आपल्या जमिनीचा कार्बन रेशो आणि सेंद्रिय कर्ब याला जोडच नाही राहणार, जोडही नाही तोडही राहणार नाही. तर मी आता यावर्षी म्हणजे आता एवढ्या पंधरा एक दिवसामध्ये परत मी भाग वगैरे खाली झाला का माती परीक्षण करतो आणि माती परीक्षणामध्ये मला अंदाज येऊन जाईल, कारण दोन तीन वर्षापासून मी काही माती परीक्षण केलेलं नाही आहे. तर माती परीक्षणमध्ये अंदाज येऊन जाईल का किती सेंद्रिय कर्ब आणि किती किती कार्बन रेशो आपल्या जमिनीचा वाढलेला आहे, तर त्याच्यापासून किती फायदा होणार आहे.
म्हणजे कार्बन रेशो आणि सेंद्रिय कर्ब जर समजा वाढला तर मग तिथं टनेजला म्हणा, क्वालिटीला म्हणा, मग जोडही नाही राहणार, तोडही नाही राहणार. आपण स्पेशल कुठल्याही प्रकारचं काही काम केलं नव्हतं, फक्त आणि फक्त साधं काम केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही साधे शेतकरी सारखं साधं काम करा, जास्त खूप खर्च करू नका. कमीत कमी खर्चामध्ये जर काम जर चालत असेल आणि चांगली जर क्वालिटी बनत असेल तर कशाला खर्च करायचा. मग आपला शेतकरी बी नफ्यात राहिला पाहिजे, कारण की शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे आणि बिचारा शेतकऱ्याचं जर एवढं नुकसान होत असेल तर आपण शेतकऱ्याचं नुकसान वाचवलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. तर मी काही प्रॉपर अजून काही काम केलं नाही शंभर टक्के, पण मी आता इथून पुढं शंभर टक्के मी स्वतः काम करणार आहे बागेवरती, द्राक्ष काडीचं नियोजन करणार आहे. त्याच्यानंतर अजून थोडीशी अजून ज्या दोन तीन माझ्या ट्रायल चालू आहे त्या ट्रायल वगैरे जर झाल्या ना तर मी म्हणतो ना रासायनिक दाणासुद्धा आणायची गरज तर येणारच नाही आणि वरती स्प्रेसुद्धा फार कमी मारावं लागणार आहे आपल्याला, कारण की आपल्या जमिनीची ताकद ज्या दिवशी वाढेल ना त्या दिवशी आपला कुठलाही रोग आपल्या कुठल्याही पिकाला किंवा फ फळ फळ पिकाला किंवा पालेभाज्यांना काहीच करू शकत नाही, याची मला गॅरंटी शाश्वत सांगतो मी. आणि जेवढं नॉलेज आहे मी तेवढं मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत राहणार आहे. ज्याला आवडलं त्याने घ्यावं आणि ज्याला नाही आवडलं त्याने बघूसुद्धा नका. मला काही शौक नाही किंवा मला काही उल्लू बनवायचं नाही शेतकऱ्यांना, टाईमपास नाही करून राहिलो मी. आपल्या आपल्या शेतात येऊन काम करतो किंवा कुठेही जाऊन टाईमपास नाही करीत. जेवढा टाईम समजा ते बाकीचं जर समजा अजून काही व्हिडिओ जर बनवायचा असेल, काही बी जर समजा विचारायचं असलं तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, मी बिनधास्त सांगतो. फक्त मी मोबाईल नंबर का देऊ नाही राहिलो, कामाची खूप धावपळ आहे, हाताखाली काम करायला काही कोणी नाही आहे, खूप काम आहे, बाकीचे बी दुसरे कामं करावं लागतात, त्याच्यामुळं मग मी जास्त ते नाही घेत. पण मी व्हिडिओ वगैरे बनवतो किंवा कमेंट्स वगैरे आलं काम करताना पाच मिनटाचा ज्या टायमाला मी ब्रेक घेतो त्या ब्रेकमध्ये मग काय करतो, कमेंट्स वाचून आपण त्यांना पटकन उत्तर देऊन टाकायचं. आणि फोन नंबर जर दिला ना तर काय होईल माहिती आहे का, खूप माझा टाईमपास होऊन जाईल. तर आता सध्या अजून मी फार बिझी, एकदा जर थोडासा जर फ्री झालो ना मग मोबाईल नंबर बी देऊ, व्यवस्थित बातचीत बी करू, सर्व माहिती देऊ, एकदम जिडल्या तिडं माहिती देऊ हो. आपल्याला माहिती द्यायला काहीच अडचण नाही आहे. आपल्याला बाकीच्या लोकांसारखं नाही करायचं की पाचशे रुपये द्या आणि आपल्या शेतात या, एंट्री करा, बघा मी असं केलं मी तसं केलं. नाही, आपल्याला शेतकऱ्यांकडून पैसे नाही घ्यायचे. अहो शेतकऱ्यांचा तळतळा घेणं काही सोपं आहे का, कुठं फेडायचं ते? अहो एकदा जन्म आहे, परत जन्म नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला ते शेतकऱ्याचा रुपया नको, कोणाचाही तळतळाट नको. तर बघा, सांगा मला कमेंट्समध्ये व्हिडिओ कसं काय वाटला. आणि परत एकदा सांगतो, शुगर पंधरा प्लस आलेली बॉटममध्ये, वरती अठरा प्लसच्या वरती शुगर झाली आहे. आणि अजून बी मी चार पाच दिवस थांबून आणि व्यवहार वगैरे करून मस्तपैकी आपण काम करूया आणि खरड छाटणीपासून परत जोमाने कामाला लागूया. नवीन परत जेवढं शेतकऱ्यांना काम करायचं आहे त्यांना परत मी सविस्तर माहिती पण देईल. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं त्यांना परत एकदा धन्यवाद देतो, लाईक केलं त्यांनाही धन्यवाद देतो. आणि असंच मी जे अजून ट्रायल वगैरे जे करून राहिलो त्या ट्रायलवरती मी ज्या टायमाला सक्सेस सक्सेस होत चालेल ना त्या टायमाला मी सर्व तुम्हाला माहिती देणार मित्रांनो. तर बघा.